तर FourWheeler गाडी चालवताना घ्यावयाची काळजी किंवा आपल्याकडे गाडी असेल तर त्या गाडीच्या बाबतीत कशी दक्षता घेतली पाहिजे याविषयी मी आता थोडंसं बोलणार आहे. मी माझी गाडी मेकॅनिककडे दुरुस्तीला दिलेली होती सर्व्हिसिंगसाठी आणि सर्व्हिसिंगला गाडी दिल्यानंतर गाडीचं सर्व्हिसिंग वगैरे सर्व झाल्यानंतर गाडी परत घेऊन येताना त्याने मला सल्ला दिला की तुमच्या गाडीची क्लच प्लेट बदलावी लागेल. मग मी म्हटलं त्याला कधी बदलावी लागेल? तर तो म्हणाला शक्य तेवढ्या लवकरात लवकर क्लच प्लेट बदलून घ्या. मग मी म्हटलं ठीक आहे. आता हा जो त्याने मला सल्ला दिलेला होता तो गाडीचे सर्व्हिसिंग झाल्यानंतर दिलेला होता. मग मी त्याच्यानंतर 1-2 महिने गाडी वापरली, तोपर्यंत त्या गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नव्हता. नंतर मी गावाकडे गाडी घेऊन गेल्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये गोंदवल्यामधून 4-5च्या आसपास गाडी घेऊन निघाल्यानंतर गोंदवले आणि पिंगळी यांच्या दरम्यान एक फाटा लागतो. तो फाटा झाल्यानंतर माझी जी गाडी आहे त्या गाडीचे गिअर पडणे बंद झाले, म्हणजे कोणताच गिअर पडेना आणि गिअरचा हँडल जो आहे तो एकाच जागेवर स्थिर राहिला. आणि मग हळूहळू मी गाडी तशीच साईडला घेतली आणि थांबवली. थांबवल्यानंतर मग मी गाडीचे gear first gear, second gear असा चेंज करण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर एक 5 मिनिटांनंतर गाडीचा सेकंड गिअर पडला आणि गाडीचं सेकंड गिअर पडल्यानंतर मग ती गाडी घेऊन मी पुढे गेलो. तर गाडीच्या आता गिअरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असे मला वाटले आणि मग मी गाडी नंतर सेकंड गिअरवर बराच वेळ चालवली. त्याच्यानंतर मग थर्ड गिअरवर गाडी चालवली आणि नंतर थोडंसं मग मला गिअर व्यवस्थित झालेले आहेत असं वाटलं आणि असं वाटल्यानंतर मग मी गाडीचे गेअर टाकले, गेअर बदलत राहिलो आणि मग ती गाडी व्यवस्थित सुरू राहिली. गाडी सुरू राहिल्यानंतर गाडीने प्रवास करीत करीत मी कराड या ठिकाणी गेलो. कराड या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी मुक्काम केला संध्याकाळी. संध्याकाळी मुक्काम केल्यानंतर पुन्हा मी दुसऱ्या दिवशी वडूजकडे निघण्यासाठी निघालो आणि वडूजकडे निघण्यासाठी निघाल्यानंतर गाडीचे गेअर वगैरे सर्व दुसऱ्या दिवशी अगदी व्यवस्थित पडत होते, म्हणजे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नव्हता. मग गाडी अगदी first gear, second gear, third gear, fourth gear, fifth गिअरपर्यंत अगदी व्यवस्थितपणे चालले. चालल्यानंतर मग वडूजच्या अलीकडे गाडी आल्यानंतर साधारणतः एक 5 किलोमीटर अंतरावर वडूज राहिलेले होते. अशा वेळेस मग गाडी त्या ठिकाणी एकदम न्यूट्रल झाल्यासारखे झाले. न्यूट्रल झाल्यासारखी झाल्यानंतर गाडी गिअरमध्ये होती, परंतु न्यूट्रल झाल्यासारखी गाडी झाली. गाडीचा फॉल्ट झालेला आहे असं माझ्या लक्षात आल्यानंतर मग मी गाडी साईडला घेतली. साईडला गाडी घेतल्यानंतर रोडच्या कडेला गाडी थांबवली. रोड छोटा होता, तो थोडासा लहान रोड आहे आणि म्हणून मग मी रोडच्या कडेला जे एक हॉटेल होते त्या हॉटेलच्या तिथं गाडी घेतली मैदानावर थोडेसे आणि त्या ठिकाणी थांबलो. त्या ठिकाणी थांबल्यानंतर पुन्हा मग गाडीचे गेअर बदलून पाहिले तर गाडी काही केल्या पुढं जात नव्हती. फक्त आवाज मोठ्याने यायचा इंजिनचा आणि गाडी अजिबातच पुढे जात नव्हती. मग आता त्या ठिकाणी जवळजवळ मी एक अर्धा तास प्रयत्न केला की काही केलं गाडी पुढेच जात नव्हती. गेअर पडायचे परंतु गाडीच पुढे जात नव्हती. आणि मग आता काय करायचं म्हणून एक शेवटचा प्रयत्न म्हटलं करून बघावा. गाडी न्यूट्रलमध्ये ठेवली आणि त्या ठिकाणी दोन माणसं होती, त्यांना गाडी ढकलण्यास सांगितलं आणि मी फर्स्ट गिअर टाकणार होतो. आणि मग दोन लोकांना त्या ठिकाणी गाडी ढकलायला सांगितली आणि मी माझ्या गाडीचा फर्स्ट गिअर टाकला. गाडीचा फर्स्ट गिअर टाकल्यानंतर गाडी सुरू झाली. गाडी सुरू झाली परंतु गाडी हळूहळू चालत होती. नंतर मी सेकंड गिअर कसा तरी टाकला आणि मग सेकंड गिअरवर गाडी थोडा वेळ चालली. त्यानंतर थोडासा चढ आला. थोडासा चढ आल्यानंतर मग मी फर्स्ट गिअर टाकला.
सेकंड गिअरवरच गाडी त्या चढाला चढत नव्हती. मग अशा वेळेस मी फर्स्ट गिअर टाकला तरीसुद्धा गाडी काही चढाला काही केल्या चढत नव्हती. मग हळूहळू आता ही गाडी बंद होणार आहे असं माझ्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर मी ती गाडी एकदम स्लो होत गेली. स्लो होत जाऊन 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 इंजिन चालू होतं, गिअरमध्ये गाडी होती, परंतु गाडी पुढे जात नव्हती. मग हळूहळू गाडी ते एकदम स्लो होत गेल्यानंतर गाडी रस्त्याच्या कडेला घेतली. रस्त्याच्या कडेला गाडी घेतल्यानंतर त्या ठिकाणी मग थांबलो. थांबल्यानंतर तिथे पुन्हा गेअर टाकून गाडी पुढे जाते का पाहण्याचा प्रयत्न केला. मग असं लक्षात आलं की आता गाडी काही केल्या की पुढं जात नाही, गिअर पडत आहेत व्यवस्थित, परंतु गाडी पुढे जात नाही. मग तिथंच गाडी थांबवली आणि मग मी वडूजमध्ये गेलो Mechanic आणण्यासाठी. वडूजमधून Mechanic आणला. Mechanic आणल्यानंतर मेकॅनिकला गाडी दाखवली. मेकॅनिकला गाडी दाखवल्यानंतर त्याने सांगितलं की गाडीची Clutch plate गेलेली आहे आणि ती तुम्हाला बदलावी लागेल. मग त्याने सांगितल्यानंतर मग तो म्हणाला की माझ्याकडे कामगार कमी आहेत आणि त्यामुळे तुमच्या गाडीला वेळ लागेल 2 दिवस. मग त्याने दुसऱ्या मेकॅनिकचा नंबर दिला. त्या मेकॅनिकला मी फोन केला आणि फोन करून मग मी बोलावून घेतलं. बोलावून घेतल्यानंतर मग त्या मेकॅनिकच्या ताब्यामध्ये गाडी दिली दुरुस्तीसाठी आणि मग 2 दिवसानंतर मला ती गाडी परत Clutch plate बसवून मिळाली. तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की गाडीची वेळच्या वेळेला दुरुस्ती करणे आणि मेकॅनिकने सर्व्हिसिंग सेंटरला जो दिलेला सल्ला असतो तो दिलेला सल्ला लवकरात लवकर अंमलात आणणे हे फार आवश्यक आहे. नाहीतर मग अशा प्रकारच्या घटना घडू शकतात आणि त्याच्यामुळे आपल्याला फार मोठा त्रास होतो. हे मला याच्यातून तुम्हाला सांगायचे आहे.